नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी या पुस्तकामधील घटक 7 नाणी व नोटा अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे 39. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण घटक 7 नाणी व नोटा यांचा अभ्यास करू. प्रथम आपण नाणी व नोटा यांची मोड म्हणजे काय, तर सुट्टे. 1 रुपयांची नाणी आहेत, 5 रुपयाची नाणी आहेत, वेगवेगळ्या प्रकारची नाणी आहेत. 1 रुपयाची मोड म्हणजे 50 पैशाची 2 नाणी. त्यानंतर 2 रुपयाची मोड म्हणजे 50 पैशाची 4 नाणी किंवा 1 रुपयाची 2 नाणी किंवा 1 रुपयाची 5 नाणी व 50 पैशाची 2 नाणी.
एक रुपयाचे एक नाणे
त्यानंतर 5 रुपयाचे सुट्टे म्हणजे किंवा 2 रुपयाची 2 नाणी व 1 रुपयाचं 1 नाणं किंवा 50 पैशाची 10 नाणी. समजलं? 10 रुपयाचे सुट्टे म्हणजे 50 पैशाची 20 नाणी, 1 रुपयाची 10 नाणी, 2 रुपयाची 5 नाणी किंवा 2 रुपयाची 4 नाणी व 1 रुपयाची 2 नाणी म्हणजे 10 रुपये किंवा 5 रुपयाची 2 नाणी. अशा तऱ्हेने 10 रुपयाचे वेगवेगळ्या प्रकारे सुट्टे करता येतात. माझ्याकडे 500 रुपयाचे नोट आहे. दुधाचे बिल तर 451 रुपये झाले आहे. तुम्हाला देण्यासाठी माझ्याकडे सुट्टे रुपये नाहीत. आई म्हणते, नंदू जा बरं दुकानातून 500 रुपये सुट्टे करून आण. तर नंदूने 1 2 3 4 शंभरच्या नोटा आणल्या, एक 50ची नोट आणली व 20ची 1, 10च्या 2 व 2ची 5 नाणी, अशा प्रकारे एकूण 500 सुट्टे आणले. इथे आहे 50ची नोट. 20 अधिक 20 अधिक 10, ते 20च्या 2 नोटा आणि 10ची 1 नोट झाले 50. 10च्या 5 नोटा म्हणजे झाले 50. 50 रुपयाचे सुट्टे म्हणजे 20 रुपयाच्या 2 नोटा, 10 रुपयाची 1 नोट किंवा 10 रुपयाच्या 5 नोटा. यापेक्षा वेगळ्या पद्धतीने देखील मोड कशी करता येईल ते सांगा. तर 5 रुपयाची 10 नाणी किंवा 10 नोटा देखील घेता येतात, म्हणजे ते 50 रुपये होतात. तर 20 रुपयाचे सुट्टे इथे 5 रुपयाची 4 नाणी, 10 रुपयाची 2 नाणी, 10 रुपयाचे 1, 5 रुपयाची 2 नाणी अशा प्रकारे. यापेक्षा वेगळ्या पद्धतीने मोड कशी करता येईल ते सांगा. येथे 1 रुपयाची 20 नाणी घेता येतील, 2 रुपयाची 10 नाणी घेता येतील, म्हणजे 20 रुपये होतील. 2000 रुपयांचे सुट्टे म्हणजे 20 रुपयाच्या 100 नोटा, 50 रुपयांच्या 40, 50 रुपयांच्या 40 नोटा, 100 रुपयाच्या 20 नोटा व 500 रुपयाच्या 4 नोटा अशा प्रकारे सुट्टे करता येतील. बंदे करणे. एखाद्या रकमेच्या नोटा किंवा नाणे देऊन तेवढ्याच रकमेची जास्त मूल्याची नोट किंवा नाणे घेणे म्हणजे बंदे करणे.
लहान मूल्यांच्या
तर या ठिकाणी 50-50च्या 2 नोटा देऊन एक 100 रुपयाची नोट घ्यायची आहे. तसेच असेही घेता येते, 50 रुपयाची एक नोट घेऊन 20 रुपयाच्या 2 नोटा व एक 10 रुपयाची नोट घेऊन 100 रुपये घेता येते. त्यानंतर 50 रुपयाचे बंदे करायचे आहेत. इथे ते 10च्या 3 नोटा व 5ची 4 नाणी आहेत, म्हणजे एकूण झाले हे द्यायचे आणि 50 रुपयाची नोट घ्यायची. त्यानंतर इथे 20च्या 2 नोटा आणि 10ची नोट घेऊन 50 रुपये बंदे घेता येतात.
स्वाध्याय.
रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिहा. 5 रुपयाच्या टिंबाटिंबा नोटा, 5 रुपयाच्या 10 नोटा म्हणजे 50 रुपये, 10 रुपयाच्या 5 नोटा म्हणजे 50 रुपये, 2 रुपयाचे 5 नाणी व 10 रुपयाची 4 नाणी म्हणजे 50 रुपये. आता पुढे पाहू. 2 5 रुपयाच्या टिंबाटिंबा नोटा म्हणजे 100 रुपये, तर 5 रुपयाच्या 20 नोटा म्हणजे 100 रुपये. 10 रुपयांच्या 6 नोटा व 20 रुपयांच्या 2 नोटा म्हणजे 100 रुपये. तसेच
20 रुपयाच्या 5 नोटा म्हणजे 100 रुपये, 50 रुपयाच्या 2 नोटा म्हणजे 100 रुपये. आता 3 10 रुपयाच्या टिंबाटिंबा नोटा म्हणजे 2000, 10 रुपयांच्या 200 नोटा म्हणजे 2000, 20 रुपयांच्या 100 नोटा म्हणजे 2000, 50 रुपयांच्या 40 नोटा म्हणजे 2000, 100 रुपयाच्या 20 नोटा म्हणजे 2000, 500 रुपयाच्या 4 नोटा म्हणजे 2000. 2 अजयकडे 9 नोटा आहेत, त्या सर्वांची एकूण किंमत 500 रुपये आहे, तर त्याच्याकडे कोणत्या किमतीच्या किती नोटा आहेत? तर आपण आता ते काढू. इथे 50च्या 8 नोटा आणि 100ची 1 नोट अशा एकूण 9 नोटा असतील. तर स्वातीकडे काही 100 रुपयाच्या, काही 50 रुपयाच्या व काही 20 रुपयाच्या नोटा आहेत. या नोटांची एकूण किंमत 500 रुपये आहे, तर तिच्याकडे प्रत्येक प्रकारच्या किती नोटा आहेत?
तर तिच्याकडे 100 रुपयाच्या 3 नोटा, 50 रुपयाच्या 2 नोटा आणि 20 रुपयाच्या 5 नोटा असे मिळून 500 रुपये तिच्याकडे आहेत. 4. नंदूकडे 6 नोटा आहेत. त्या सर्वांची एकूण किंमत 1000 रुपये आहे. तर नंदूकडे कोणत्या किमतीच्या किती नोटा आहेत? 500 रुपयाच्या एक नोट आणि 100 रुपयाच्या 5 नोटा अशा एकूण 6 नोटा म्हणजे 1000 रुपये झाले. सलमाकडे 11 नोटा आहेत. त्या सर्वांची एकूण किंमत 1000 रुपये आहे. तर तिच्याकडे कोणत्या किमतीच्या किती नोटा आहेत? 100 रुपयाच्या 9 नोटा व 50च्या 2 नोटा अशा मिळून 1000 रुपये होतात. समजलं बालमित्रांनो? आता पुढील उदाहरण सोडवू. इथे 100 रुपयाची नोट दिलेली आहे. 10 रुपयाच्या 10 नोटा म्हणजे 100, 50 रुपयाच्या 2 नोटा म्हणजे 100. 100 रुपयाच्या नोटेचे मूल्य 10 रुपयाच्या नोटेच्या मूल्याच्या 10 पट आहे किंवा 100 रुपयाच्या नोटेचे मूल्य 50 रुपयाच्या नोटेच्या मूल्याच्या दुप्पट आहे. आता ही आहे 500ची नोट. 100 अधिक 100 असे 5 नोटा आणि 50 रुपयाच्या 10 नोटा झाल्या. म्हणजेच 500 रुपयाच्या नोटेचे मूल्य 100 रुपयाच्या नोटेच्या मूल्याच्या 5 पट असते किंवा 500 रुपयाच्या नोटेचे मूल्य 50 रुपयाच्या नोटेच्या मूल्याच्या 10 पट असते. ही आहे 2000 रुपयाची नोट. 500 रुपयाच्या 4 नोटा म्हणजे 2000, 100 रुपयाच्या 20 नोटा म्हणजे 2000. तर 2000 रुपयाच्या नोटेचे मूल्य 500 रुपयाच्या नोटेच्या मूल्याच्या 4 पट आहे आणि 2000 रुपयाच्या नोटेचे मूल्य 100 रुपयाच्या नोटेच्या मूल्याच्या 20 पट आहे. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने आज आपण नाणी व नोटांचे सुट्टे कसे करायचे, नाण्यांचे बंदे कसे करायचे याचा अभ्यास केलेला आहे.